I News.
Satana नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय हालचालींना वेग आला असून माजी नगराध्यक्ष सुनील दोधा मोरे यांच्या विनापरवानगी जाहिरातबाजीमुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. सुनील मोरे यांनी नगरपरिषदेची कोणतीही अधिकृत परवानगी न घेता शहरातील विविध प्रभागांमध्ये, प्रमुख चौकांमध्ये, देवस्थानांवर, खाजगी मालमत्तांवर तसेच सरकारी कार्यालयांच्या भिंतींवर मोठ्या प्रमाणावर पोस्टर्स व बॅनर्स लावले आहेत. यामुळे कायद्याचा सरळ सरळ भंग झाला असून या प्रकाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शहराध्यक्ष भारत काटके, कार्याध्यक्ष मनोज छोटू सोनवणे व इतर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी सटाणा नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांना घेराव घालून तीव्र निषेध व्यक्त केला. त्यांनी प्रशासनाकडे मोरे यांच्या विरोधात महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध अधिनियमन एकोणावीसशे पंच्याण्णव नुसार तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी बोलताना माजी आमदार संजय चव्हाण म्हणाले, शहरातून नगरपरिषद कार्यालयाकडे जाताना मोरे यांच्याद्वारे लावलेली अनेक पोस्टर्स सहज दिसून येतात, परंतु प्रशासन त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून पक्षपातीपणा केला जात आहे. मोरे यांनी आपल्या कार्यकाळातील अपूर्ण राहिलेल्या विकास कामांचा खोटा प्रचार करत नागरिकांची दिशाभूल केली आहे. निवेदन देतेवेळी डॉक्टर विठ्ठल येवलकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष चेतन वणीस, सुमित वाघ, मयूर अहिरे, विलास सोनवणे, संजय सोनवणे, सुमनबाई सोनवणे, नितीन मांडवडे, राजेंद्र डोंगरे, गुलाब हिरे, रामा पवार, बाळासाहेब भांगडिया, यश सोनवणे, नितीन सोनवणे, प्रशांत सोनवणे, आनंदा सोनवणे, अनिल भांबरे, दादू सोनवणे, सागर सोनवणे, अफ्ताफ मुल्ला, रौफ मुल्ला, साहिल शेख, नंदू सोनवणे आदींसह कार्यकर्ते सहभागी होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवेदनानंतर पालिकेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी संबंधितांना नोटीस बजावली असून विनापरवानगी जाहिरातबाजी का केली यावर स्पष्टीकरण मागवले आहे. तसेच तात्काळ ही पोस्टर्स व बॅनर्स काढून न टाकल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला. यानंतर संबंधित प्रभागांमध्ये लावलेले पोस्टर्स आणि भिंतींवर रंगवलेले प्रचारात्मक संदेश हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र हे काम नेमके कोणाच्या आदेशाने व कोणत्या गटाकडून केले जात आहे हे गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे सटाणा शहरातील राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगण्याची शक्यता आहे. आधी रंगवले नंतर पुसले ही जोरदार चर्चा सर्वच प्रभागांमध्ये रंगली आहे.
I न्यूज.